रेवंडाचा राजा सदगुरु माझा, रेवंडाचा राजा सदगुरु माझा, हौस मला बैठकीला जायाची, वारी आली सदगुरु रायाची, वारी आली सदगुरु रायाची. सर्वजण जमुनावर रेवंडाला देऊ, सर्वजण जमुनावर रेवंडाला देऊ, वाडीवरचा सर्वांना आपल्या गावामध्ये घेऊ, वाडीवरचा सर्वांना आपल्या गावामध्ये घेऊ. रेवंडाचा राजा सदगुरु माझा, रेवंडाचा राजा सदगुरु माझा, हौस मला बैठकीला जायाची, वारी आली सदगुरु रायाची, वारी आली सदगुरु रायाची. आई ताई माई आपण बैठकीला जाऊ, आई ताई माई आपण बैठकीला जाऊ, पौणे तीन तासाच सरवण कानाने घेऊ, पौणे तीन तासाच सरवण कानाने घेऊ. रेवंडाचा राजा सदगुरु माझा, रेवंडाचा राजा सदगुरु माझा, हौस मला बैठकीला जायाची, वारी आली सदगुरु रायाची, वारी आली सदगुरु रायाची. गावगावचे दास आपण मुंबईला जाऊ, गावगावचे दास आपण मुंबईला जाऊ, श्री सद्गुरूंचा सोहळा डोळ्याने पाहू, श्री सद्गुरूंचा सोहळा डोळ्याने पाहू. रेवंडाचा राजा सदगुरु माझा, रेवंडाचा राजा सदगुरु माझा, हौस मला बैठकीला जायाची, वारी आली सदगुरु रायाची, वारी आली सदगुरु रायाची. जन लोक श्री सदगुरु भजा, जन लोक श्री सदगुरु भजा, पुन्हा फिरे नाही माणूस जमाना, पुन्हा फिरे नाही माणूस जमाना. रेवंडाचा राजा सदगुरु माझा, रेवंडाचा राजा सदगुरु माझा, हौस मला बैठकीला जायाची, वारी आली सदगुरु रायाची, वारी आली सदगुरु रायाची, वारी आली सदगुरु रायाची. आता नका बरोबर.
हम्म.